नमस्कार, Nanda's kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. सकाळ सकाळच्या नाश्त्यासाठी काहीतरी हेल्दी बनवायचं आहे, तर त्यासाठी आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आयरन, प्रोटीन आणि मिनरल्सने भरलेला पालकचा नाश्ता, जो की खूप झटपटही बनतो आणि चवीलाही तेवढाच अप्रतिम लागतो. हा नाश्ता इतका सॉफ्ट बनतो की तोंडात जाताच विरघळेल इतका चविष्टही लागतो. ना तुम्हाला यासाठी कोणतं पीठ मळायचं आहे ना लाटायचं आहे, पण तरीही तुम्ही पाहू शकता हे किती नरम बनलेले आहेत. खाऊन झाल्यानंतर पोट भरेल पण मन भरणार नाही, इतका हा पालकचा नाश्ता मस्त बनतो. तर चला जराही वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी एक जोडी पालकची नीट करून धुवून चाळणीत पाणी नितळण्यास ठेवले. या पालकला आपण आता एकदम बारीक बारीक कापून घ्यायचे. तर इथे बघू शकता palak आपली कापून झालेली आहे. इथे मी भरपूर सारी कोथिंबीर घेतलेली आहे, तेही आपण एकदम बारीक कापून घ्यायची. कोथिंबीर ही या पालकमध्ये मिक्स करून घ्यायची. पालकचा हा नाश्ता बनवण्यासाठी आपण एक मसाला तयार करूयात. त्यासाठी इथे मी हिरवी मिरची घेतलेली आहे. ही हिरवी मिरची थोडी जास्त घेतलेली आहे कारण कमी तिखटाची आहे. तिखट आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतो. 10 ते 12 लसूण पाकळ्या, लसूण थोडासा जास्तच घेतलेला आहे कारण आपण कोणतेही जास्तीचे मसाले वापरणार नाही, त्यामुळे लसणाचा खमंग फ्लेवर जास्त यावा म्हणून थोडासा जास्तच घेतला आहे. 2 इंच अद्रक आता हे मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायचे. अद्रक थोडंसं बारीक कापून घेतले. 1 चमचा जिरा टाकून पाणी न घालता याची बारीक पेस्ट करून घ्यायची. तर पहा, न पाणी घालता हा मसाला छान बारीक वाटून झालाय. आता हा मसाला पालकमध्ये टाकून घ्यायचा आहे. इथे मी 2 मीडियम साईजचे कांदे बारीक कापून घेतलेत. अर्धा चमचा मीठ, मीठ मात्र आपल्या चवीनुसार टाकायचं आहे. अर्धा चमचा हळद. आता हे सर्व मिश्रण हाताने एकजीव करून घ्यायचे, जेणेकरून वाटलेल्या मसाल्यांचा फ्लेवर पालकमध्ये छान उतरला पाहिजे असं मिक्स करून घ्यायचंय. ह्या प्रोसेसमुळे काय होतं, पाण्याचा अंदाजही आपल्याला सापडतो, कारण पहा मिक्स करताच मिठामुळे या सर्व मिश्रणाला थोडंसं पाणी सुटतं. आता यामध्ये 1 कप बेसन पीठ टाकायचे. जर तुम्हाला हा नाश्ता एकदम कुरकुरीत बनवायचा असेल तर त्यासाठी इथे तुम्ही पाव कप किंवा 4 चमचे तांदळाचं पीठ टाकायचे, पण इथे मला हा नाश्ता एकदम सॉफ्ट बनवायचा आहे, त्यामुळे तांदळाचं पीठ वापरलेलं नाही. बेसन पीठ ही पालकमध्ये छान मिक्स करून झाले. आता ह्यामध्ये थोडं थोडं करून पाणी टाकून हे मिश्रण मिक्स करून घ्यायचे. इथे आपल्याला पातळ करून त्याचा डोसा बनवायचा नाही किंवा घट्ट ठेवून त्याचा पराठा बनवायचा नाही, त्यामुळे नॉर्मल थिक हे मिश्रण ठेवायचे, जेणेकरून आपल्याला पॅनमध्ये टाकल्यानंतर मिश्रण अगदी सहज पसरलं जाईल अशा पद्धतीने हे मिश्रण ठेवायचे. जास्त आपण पाण्याचा वापर न केल्यामुळे हा पालकचा नाश्ता एकदम खमंग आणि चविष्ट लागतो. आयरन, प्रोटीन, मिनरल्सने तर भरपूर भरलेला आहेच आहे. आणखीन जास्त हेल्दी होण्यासाठी त्यामध्ये आपण 2 चमचे तीळही टाकलेला आहे.
आवडत असेल तर टाका, नाही टाकलं तरीही चालतं, पण आपण नाश्त्यासाठी हेल्दी असा हा नाश्ता बनवणार आहोत म्हणून टाकायचे. गॅसवर मी पॅन गरम करायला ठेवलेला होता, त्यामध्ये अर्धा चमचा तेल टाकून पसरवून घ्यायचे. तेलाऐवजी तुम्ही तूप किंवा बटरचाही वापर करू शकता, आणखीनच हा नाश्ता हेल्दी बनतो. आता पराठे एकसारखे व्हावे त्यासाठी इथे मी गोल चमचा भरून घेऊन त्यामध्ये असा हलक्या हाताने पसरवून घ्यायचंय. अगदी सहज पसरला जातो, बघू शकता. तर हा नाश्ता बनवण्यासाठी न पीठ मळायचंय न लाटायचंय, काहीच गरज लागत नाही. अगदी सहज हा नाश्ता कमीत कमी वेळेमध्ये तोही हेल्दी आणि एकदम झटपट बनवून तयार होतो. अजिबात वेळ लागत नाही. गॅस मात्र लोच ठेवायचा आहे आणि लो गॅसवरती झाकण ठेवून शिजून घ्यायचंय. यामुळे नाश्ता आपला पटकन शिजला जातो, आतून कच्चा राहत नाही. त्यामुळे वरती झाकण ठेवून 1 ते 1.5 मिनिटासाठी झाकून ठेवायचंय. नंतर न पलटी मारून घ्यायची. तर इथे खालची बाजू बघू शकता, काय मस्त आपला हा नाश्ता शिजलेला आहे. आता आणखीन यावर झाकण ठेवून 1 ते 1.5 मिनिटासाठी ठेवायचंय. एक नाश्ता आपला तयार झालाय की आपल्या लक्षात येतं किती वेळेपर्यंत हा नाश्ता किती आतपर्यंत शिजला जातो, त्यानुसार आपण बनवून घेऊ शकतो. कारण गॅसवर डिपेंड असतं, त्यानुसार वेळ किती लागतो ते आपल्याला कळतं. तर पहा, ही पण बाजू किती मस्त शिजलेली आहे, एकदम परफेक्ट असा हा नाश्ता तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने बाकीचेही बनवून घ्यायचे. आता इथे तुम्ही असं आणखीन वरून थोडंसं तीळही टाकून बनवून घेऊ शकता, त्यामुळे आणखीनच टेस्टी हा नाश्ता लागतो. चव मात्र भन्नाट लागते. ज्यांना palak खायला आवडत नाही त्यांना तुम्ही अशा पद्धतीने जर असा नाश्ता बनवून दिला तर न खाणारे सुद्धा आवडीने खातील हा नाश्ता. हा नाश्ता तुम्ही दह्यासोबत, टोमॅटो केचपसोबत किंवा मस्त एखादी चटणीसोबतही एन्जॉय करू शकता. पहा किती मस्त मऊ लुसलुशीत झालेला आहे, बघू शकता. एकदम हेल्दी, आयरन, प्रोटीन आणि मिनरल्सने भरलेला कमीत कमी वेळेमध्ये एकदम हेल्दी असा नाश्ता बनवून तयार झालेला आहे. तर आजचा हा पालकचा नाश्ता कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या पद्धतीने एक वेळेस नक्की करून पहा.
जर माझे व्हिडिओ तुम्हाला असेच आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.